बीडमधील पालवण गावामधून एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. त्या ठिकाणी एका बौद्ध महिलेचा अंत्यविधी करण्यासाठी काही जातीयवादी लोकांनी त्या ठिकाणी विरोध केला. त्या ठिकाणी त्या गावामध्ये एक स्मशानभूमी आहे, ज्या ठिकाणी काही लोकांकडनं असं बोललं जातं की ही जी जमीन आहे ही आमच्या त्या जमिनीचा सातबारा त्यावरती स्पष्टपणे लिहिलेलं आहे की ही महारवाड्याची जी आहे ही जमीन आहे, त्यांच्या स्मशानभूमीसाठी ही जमीन देण्यात आलेली. हे सर्व कागदोपत्र असताना देखील काही लोकांकडनं जे आहे त्या ठिकाणी मुद्दाम जातीवाद केला जातो आणि बीडमधील पालवण या ठिकाणी जे आहे अनेक लोकांकडनं जे आहे असे प्रकार घडताना दिसत आहे. त्या ठिकाणी गेल्या काही दिवसांपूर्वी एका बौद्ध महिलेचा मृत्यू झाला होता, तर त्या ठिकाणी त्यांची आधी अंत्यविधी करण्यासाठी बौद्ध समाज एकत्र जमला होता. त्यांचे नातेवाईक देखील त्या ठिकाणी जमले होते आणि ज्यांचा मृत्यू झाला होता त्या माजी सरपंच असून मालनबाई त्यांचं नाव आहे, परंतु त्यांच्या त्या ठिकाणी अंत्यविधीला विरोध करण्यात आला. एकीकडे त्यांचा अंत्यविधी चालू होता, बौद्ध पद्धतीने तो अंत्यविधी चालू होता, त्या ठिकाणी त्रिशरण पंचशील देखील चालू होतं, परंतु त्याच पार्श्वभूमीवरती बाजूला काही जातीवादी लोक घाण घाण शिवीगाळ वगैरे करत होता आणि त्यामुळे त्या ठिकाणी संतापलेल्या बौद्ध बांधवांनी जे आहे थेट पोलीस स्टेशन गाठला आणि त्या ठिकाणी ॲट्रॉसिटी अंतर्गत काही लोकांवरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. परंतु आता प्रश्न पडतो की त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या तालुक्यामध्ये जो कोणी आमदार आहे तो फक्त नाचायसाठीच आहे का लोकांच्या घरोघरी जाण्यासाठी आहे? आणि विशेषतः म्हणजे ज्या ठिकाणी हे प्रकरण घडले ते गाव साधारण कुणा व्यक्तीचं नसून ते जे गाव आहे सध्या सत्तेमध्ये असणाऱ्या बीजेपीचा जो जिल्हा अध्यक्ष आहे राजेंद्र म्हस्के यांचं ते गाव आहे, तरी देखील त्या ठिकाणी असा जातीवाद केला जातोय. त्यामुळे हा सर्वच ठिकाणी या बाबतीत जे आहे वेगळ्या पद्धतीने पाहिलं जात आहे. परंतु त्याचसोबत एकीकडे जे आहे पंकजा मुंडे म्हणतात की आम्ही कुठलाही जातीवाद करत नाही किंवा जातीवादाला आम्ही थारा देत नाही, परंतु त्यांच्या जिल्ह्यामध्ये असा प्रकार घडत असेल तर आपण नेमकं काय म्हणावं? आणि त्यासोबत त्या ठिकाणी असणारे लोकप्रतिनिधी आता काय करतायत, ते आतापर्यंत या ठिकाणचा जातीवाद संपू शकले नाहीत तर त्यांना काय म्हणावं? गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी असणाऱ्या अनेक लोकांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे, परंतु पोलीस प्रशासनाकडनं देखील त्यांना अटक करण्यात येत नाहीये. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडनं सांगण्यात येते की ती लोक आम्हाला भेटत नाहीये किंवा सापडत नाहीये, परंतु एकीकडे असं देखील गावकऱ्यांचं म्हणणं आहे, बौद्ध बांधवांचं म्हणणं आहे की ती लोक मध्यरात्री येतात, आपली कामं उरकतात आणि चालल्या जातात. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. तर चला पाहूया स्थानिकचे लोक काय म्हणताय, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सर, 13 तारखेला मालनबाई साबळे यांना ज्या टायमाला इथं आणले होतं अंत्यविधी करण्यासाठी, तर त्यावेळेस भारत मस्के त्यांची पत्नी रुक्मिणीबाई आणि माऊली हे इथं येऊन माऊली दांडा घेऊन आला आणि रुक्मिणीबाई म्हणले, "ए महाराणो, तुम्ही कशाला इथं आमच्या मशानभूमीमध्ये हे मडे जाळीतात, हे फेकून द्या." आणि आम्ही कसं तरी ते एकदम शिव्या देत होते, भांडणाच्या मूडमध्ये होते आणि आम्ही कसं तरी ते अंत्यविधी उरकला. आम्हाला ते वंदनासुद्धा आमच्या बौद्ध पद्धतीने आम्हाला वंदनासुद्धा ते आम्ही एवढे प्रेशरमध्ये होतो, आम्हाला वंदनासुद्धा ते घेता आली नाही. लाकडं फेकून देत होते आणि तरी ते अंत्यविधी चालू असताना ते.